नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला मराठी शिकूया या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्दांची ओळख करून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वर खाली, श्रीमंत गरीब, दृश्य अदृश्य, आशा निराशा, आरंभ शेवट, चतुर मूर्ख, शांत तापट, रात्र दिवस, काळा गोरा, शुभ अशुभ, मागे पुढे, चूक बरोबर, कठोर दयाळू, ताजे शिळे, सुलभ दुर्लभ, सुख दुःख, सजीव निर्जीव, ज्ञान अज्ञान, भय निर्भय, चांगले वाईट, दूर जवळ, जोरात हळू, सुंदर कुरूप, अडाणी सुशिक्षित, चपळ मंद, पास नापास, खुश नाखुश, ज्ञान अज्ञान, पूर्ण अपूर्ण, हिंसा अहिंसा, लक्ष दुर्लक्ष, आवडता नावडता, उच्च नीच, उदार अनुदार, उत्साही निरुत्साही, गुण अवगुण, आधी नंतर, धनवान निर्धन, मऊ टणक, प्रेम द्वेष, उंच ठेंगणा, खरे खोटे, मित्र शत्रू, कबूल नाकबूल, रुंद अरुंद, ऊन सावली, जुने नवीन, गरम गार, सूर बेसूर, सरळ वाकडे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चला मराठी शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.